नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाकिस्तान भेटीचं आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वागत. पंतप्रधान मोदी मन की बात कार्यक्रमाद्वारे उद्या सकाळी अकरा वाजता जनतेशी साधणार संवाद. इसिसमध्ये कथितरित्या भरती होण्यासाठी निघालेल्या तिघा युवकांना एटीएस पथकाकडून नागपुरात अटक. विधान परिषदेच्या नागपूर जागेवर भाजपाचे गिरीश व्यास बिनविरोध, उर्वरित सात जागांसाठी उद्या मतदान. बहारों की मलिका अभिनेत्री साधना अनंतात विलीन. आणि नांदेड गारठलं, मराठवाडा आणि विदर्भात थंडीची लाट राहण्याची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कालच्या छोटेखानी पाकिस्तान दौऱ्याचं संयुक्त राष्ट्रानं स्वागत केलं आहे. या दौऱ्यामुळे संपूर्ण प्रदेशाचा फायदा होणार आहे असं अमेरिकेनं म्हटलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातले संबंध सुधारण्याच्या दृष्टीनं चर्चा सुरू करण्याचा निर्णय कालच्या बैठकीत झाला. त्यानुसार दोन्ही देशांमधील सचिव स्तरावरची चर्चा येत्या पंधरा जानेवारीपासून सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लाहोरच्या भेटीनं देशातही संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. ही भेट पूर्वनियोजित होती आणि यात कोणताही मुत्सद्दीपणा नाही अशी प्रतिक्रिया काँग्रेसनं व्यक्त केली. तर कम्युनिस्ट पक्षानं संवाद प्रक्रिया सुरळीत होऊ शकेल अशी आशा व्यक्त केली आहे. या भेटीवर शिवसेनेनं मात्र उपरोधिक आणि बचावात्मक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मन की बात या लोकप्रिय कार्यक्रमाच्या पंधराव्या आवृत्तीत पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी आकाशवाणीवरून देशाच्या जनतेशी संवाद साधणार आहेत. आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्रावरून सकाळी अकरा वाजल्यापासून कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. प्रादेशिक केंद्रावरून रात्री आठ वाजता या कार्यक्रमाच्या प्रादेशिक भाषांमधले अनुवाद प्रसारित होतील. पंतप्रधान कार्यालय, डीडी न्यूज तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालय यांच्या यूट्यूब वाहिन्यांवरही हा कार्यक्रम पाहता येईल.
कथितरित्या इसिसमध्ये भरती होण्यासाठी निघालेल्या तीन युवकांना आज नागपूर विमानतळावर राज्याच्या दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली. हे तिघेही जण हैदराबादचे राहणारे असून त्यांच्या पालकांनी मुलं बेपत्ता असल्याची तक्रार केली होती. अब्दुल वसीम, उमर फारुखी आणि हसन फारुखी अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्यापैकी दोघा जणांना यापूर्वी हैदराबाद पोलिसांनी अटक केली होती आणि समुपदेशानंतर सोडून दिलं होतं. हे तिघजण काल हैदराबादहून नागपूरला आले होते आणि विमानानं श्रीनगरला जाण्याचा त्यांचा बेत होता. या तिघांनाही हैदराबाद पोलिसांकडे अधिक चौकशीसाठी सुपूर्द करण्यात आलं आहे, असं एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलं. राज्य विधान परिषदेच्या सात जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. मुंबई दोन, धुळे नंदुरबार, सोलापूर, अकोला वाशिम बुलडाणा, कोल्हापूर आणि अहमदनगर या जागांसाठी सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत मतदान होईल. मतमोजणी तीस तारखेला होणार आहे. मुंबईतून शिवसेनेचे रामदास कदम, काँग्रेसचे भाई जगताप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार प्रसाद लाड रिंगणात आहेत. रामदास कदम यांना भाजपानं पाठिंबा दिला असून मनसे तटस्थ राहणार आहे. अकोला वाशिम बुलडाणा जागेसाठी शिवसेनेचे गोपीकिशन बजोरिया आणि राष्ट्रवादीचे रवी सकपाळ यांच्यात थेट लढत होईल. उत्तर महाराष्ट्रात धुळे नंदुरबार मतदारसंघात काँग्रेसचे अमरीशभाई पटेल आणि भाजपाचे डॉक्टर शशिकांत वाणी आमने सामने आहेत. दोन्ही जिल्ह्यात मिळून एकूण तीनशे पंच्याण्णव मतदार त्यांचं भवितव्य ठरवतील. कोल्हापूरमध्ये काँग्रेसनं सतेज पाटील यांना उमेदवारी दिली आहे. तिथं महादेव महाडिक यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून अर्ज भरला आहे. भाजपानं महाडिक यांना पाठिंबा दिला आहे. सोलापूरमधून राष्ट्रवादीचे दीपक साळुंखे आणि अपक्ष उमेदवार प्रशांत परिचारक यांच्यात लढत आहे. परिचारक यांना भाजपा आणि शिवसेनेनं पाठिंबा दिला आहे. अहमदनगर इथून राष्ट्रवादीचे अरुण जगताप आणि शिवसेनेचे शशिकांत गाडे रिंगणात आहेत. विधान परिषदेच्या आठ सदस्यांची मुदत एक जानेवारी दोन हजार सोळाला संपत आहे. विदर्भातल्या नागपूरच्या जागेवर भाजपाचे प्रवक्ते गिरीश व्यास यांची बिनविरोध निवड झाली आहे. गेली पाच वर्ष अनेक कारणांमुळे वादग्रस्त ठरलेला कोल्हापूरचा टोल बंद करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनात केली. शासनाच्या या निर्णयामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा मोलाचा वाटा होता. कोल्हापूरमध्ये आज चंद्रकांत पाटील यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शासनानं कोल्हापूरचा टोल कायमचा रद्द केला असला तरी यासंबंधी I R B कंपनीला द्यायच्या नुकसान भरपाईचा भुर्दंड कोल्हापूरकरांवर पडणार नाही याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे, असं पाटील यांनी सांगितलं.
जो महानगरपालिकेने एम एस आर डी सीला दिला आणि एम एस आर डी सीने I R बीला दिला, तो I R बीने एम एस आर डी सीला परत करायचा. ज्या प्लॉटवर एकशे सात कोटीचं व्हॅल्युएशन झालेलं आहे आणि त्यामुळे एम एस आर डी सीने हा प्लॉट विकून त्या प्लॉटवरचं बांधकाम विकून I R बीला पैसे द्यावेत, ते देण्यामध्ये जो शॉर्टफॉल होईल, कमी पडतील, कारण द्यायची अमाऊंट चारशे एकोणसाठ कोटी, ती शासन एम एस आर डी सीला देईल आणि त्यामुळे एक रुपयाही कोल्हापूरच्या महानगरपालिकेवर, कोल्हापूरच्या नागरिकांवर आणि महानगरपालिकेवर भुर्दंड पडणार नाही.
नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनात कोल्हापूर टोलसह विविध प्रश्नांवरही चर्चा झाल्याची माहितीही पाटील यांनी दिली. वाहनांची वाढती संख्या आणि वाहतुकीची कोंडी यामुळे सामान्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तसंच वाहन चालकांमधल्या शिस्तीच्या अभावामुळे ही समस्या अधिकच गंभीर होत आहे.
साधारणतः एखाद्या देशाची ओळख ही त्या त्या देशातील वाहतूक व्यवस्थेचं नियोजन आणि वाहतुकीची शिस्त यावरून ठरत असते. बदलत्या सामाजिक आर्थिक स्थितीचा विचार केल्यास स्वतःचं किमान एकतरी वाहन असावं असं प्रत्येकाला वाटतंच. एकीकडे ही इच्छा पूर्ण होत असताना दुसरीकडे मात्र दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या संख्येतही वेगानं भर पडतेच आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील रस्त्यांची सद्यस्थिती, गुणवत्ता, लांबी रुंदी आणि वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे वाहतुकीची कोंडी यामुळे आपणास मानसिक त्रास सहन करावा लागतोय. त्याच वेळेला वाहन चालकांमधील शिस्ती अभावी सामान्यांचा रस्त्यावरचा वावर असह्य झाल्याचं वास्तव आपण नाकारू शकत नाही. एकाच नाही तर कधीकधी रस्त्याच्या दोन्ही कडेला अनधिकृतपणे वाहनं उभी केल्यानं रस्ते आणखीनच आकुंचतात. एवढंच नाही तर अनेकदा पदपथांपर्यंत होणाऱ्या अतिक्रमणामुळे पादचाऱ्यांना चालण्यासाठी रस्तेच उरलेले नसतात. सिग्नल मोडणं, चुकीच्या दिशेने वाहनं चालवणं, झेब्रा क्रॉसिंगवरच गाडी थांबवणं, रस्त्यावर स्टंटबाजी करत नागमोडी पद्धतीनं वाहनं चालवणं, अनावश्यक हॉर्न वाजवणं हे प्रकार सर्रास होत असताना दिसत आहे. आपण चुकतोय हे लोकांना कळतं पण वळत नाही. एकंदरीत काय तर रस्त्यांची रुंदी वाढवून ही समस्या सुटेल याची शाश्वती देणं अवघड असेल. वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई होणं तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणंही महत्त्वाचं आहे. या दिशेने केलेल्या अगदी छोट्या छोट्या प्रयत्नांनी वाहतूक सुरळीत आणि गतिमान होईलच. मुख्य म्हणजे ती सुरक्षितही असेल हे नक्की.
रस्ते वाहतुकीशी निगडीत समस्यांवर विवेचन करण्यासाठी वाहतूक व्यवस्था तज्ज्ञ श्रीकांत भावे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. भावे सर नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. वाहतूक समस्या हा अतिशय सध्या कळीचा आणि सगळीकडे चर्चेला जाणारा विषय आहे.
बरोबर.
म्हणजे केवळ मेट्रो किंवा पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरात नाही तर छोट्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा वाहतूक आणि वाहतुकीची समस्या हा वारंवार उच्चारला जाणारा, सगळीकडे चर्चेला जाणारा असा प्रश्न आहे. तर ही वाहतूक शिस्त म्हणजे नेमकं काय आणि त्याचं काय महत्त्व आहे, काय सांगाल?
वाहतूक शिस्त म्हणजे सर्वसामान्य आणि आखून दिलेले जे नियम आहेत ते सगळ्यांनी पाळणं. सगळ्यांनी म्हणजे वाहक, चालक, प्रवासी, रस्त्यावरचे फेरीवाले व इतर सर्व जे रस्त्यावरती असतात त्यांनी पाळणं हे सगळं आवश्यक आहे. उदाहरणार्थ झालं तर चालकांनी झेब्रा क्रॉसिंगच्या आधी गाडी उभी करणं, त्याच्यानंतर सगळे जे पादचारी असतात त्यांनी फुटपाथवरनंच जिथे जिथे अवेलेबल असतील तिथे चालणं आणि पादचारी जेव्हा प्रवासी बसमधनं उतरतात तेव्हा बसच्या पुढून रस्ता पार न करणे, असे छोटे छोटे नियम जे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत त्यांचं पालन करणं म्हणजेच वाहतुकीतील शिस्त असं आपल्याला म्हणता येईल.
बरं, म्हणजे वाहतुकीची शिस्त ही फक्त वाहन चालकांनीच नाही तर पादचाऱ्यांनी किंवा रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येकानेच.
प्रत्येकाने म्हणजे जिथे जिथे रस्ता आहे त्यावरील सर्वांनी ही शिस्त पाळली तरच त्याच्यात सुयोजन येऊ शकेल.
बरं, पण मग एकूणच रस्त्यावरून जाताना वाहनांचा जो वेग असतो किंवा ध्वनी प्रदूषण होतं तर याबद्दल काय सांगाल आणि त्याचे काय धोके आहेत आणि ते आपल्याला कसे टाळता येतील?
वेग म्हणजे इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर स्पीड आणि ओव्हर स्पीड याच्यातली जी सीमारेषा आहे ती फार लहान आहे. उदाहरणार्थ जिथे दहा किलोमीटर पर आवरचा स्पीड पाहिजे तिथे जर आपण तीस किलोमीटरने वाहन चालवलं किंवा एक्सप्रेसवेसारख्या जिथे ऐंशीचा किलोमीटर ऐंशी किलोमीटर पर आवरचा स्पीड लिमिट आहे तिथे तुम्ही दीडशे आणि दोनशे किलोमीटरने जर वाहन चालवलं तर अपघाताला तुम्ही न नक्कीच निमंत्रण देत आहात. वाहतूक वेगावरती नियंत्रण ठेवणं हे ज्याला समजलं तो उत्तम ड्रायव्हर. म्हणजे उदाहरणार्थ पुन्हा जर झालं तर गर्दीच्या ठिकाणी तुम्ही दहानेच वाहन चालवलं पाहिजे, दहा किलोमीटर पर आवरनेच वाहन चालवायला पाहिजे. तिथे जर तुम्ही तीसने वाहन चालवलं तर संपूर्ण गर्दीचा केऑस होईल, तिथे गोंधळ होईल, गर्दी गर्दीला आपण सामोरे जाऊ शकत नाही आणि अपघाताला तर नक्कीच निमंत्रण आहे. त्याचप्रमाणे ध्वनी प्रदूषणाचा जर विषय घेतला तर हा आज मोठा विषय आहे. प्रत्येक मोठ्या शहराला हा विषय गंभीरपणे सामोरा जा जाणं आवश्यक आहे. ध्वनी प्रदूषण हे दोन मार्गाने होतं, एकतर त्या वाहनाचं इंजिन किंवा प्रत्येक जण वाजवणं जो वाजवतो ते हॉर्न. आता इंजिनाचा जर तुम्ही योग्य प्रकारे मेंटेनन्स केला तर नक्कीच त्याच्या आवाजाच्या पातळीत कमी येऊ शकतं, परंतु प्रत्येकजण हॉर्न हा वाजवणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, याच हिशोबाने तो हॉर्न वाजवत होता वाजवत असतो. तुम्ही जर ऐकलात, बारीक ऐकलात तर प्रत्येक हॉर्न हा वेगवेगळा संदेश देत असतो. आता उदाहरणार्थ सिग्नलच्या आधी एखादा टू व्हीलरवाला पी करून हॉर्न वाजवत पुढे चाललेला असेल तर तो सांगतो, मला फक्त दोन सेकंदमध्ये वेळ आहे, माझा रस्ता सगळ्या लोकांनी मोकळा करा, मी या रस्त्याचा राजा आहे, मलाच पुढे जाणं महत्त्वाचं आहे. याच्यामुळे होतं काय, हॉर्न वाजवला की आपलं ब्लड प्रेशर वाढतं, बहिरेपणा येऊ शकतो. जी वृद्ध मंडळी आहेत किंवा जी लहान मुलं आहेत त्यांना हा जास्त धोका असतो. परंतु जर आपण कंपेअर पुष्कळदा करतो की भारतासारख्या देशामध्ये हॉर्न हा वाजवलाच जातो. वेगवेगळ्या इतर जी शहरं आहेत जगामधली, उदाहरणार्थ दुबई म्हणा किंवा थायलंड म्हणा थायलंड म्हणा वेगवेगळे आहेत, तिथे हॉर्न वाजवले जात नाहीत. याचं कारण दोन कारण आहेत. कारण आपण या सगळ्या सिटी फाईन सिटी अशा म्हणतो. फाईन या दोन तऱ्हेने फाईन आहेत. एक तर तिथे सिटी चांगल्या आहेत या दृष्टीने फाईन आहे, आणि तिथे फाईन जबरदस्त घेतला जातो या दृष्टीने फाईन सिटी असं आपण त्यांना म्हणू शकतो. माझ्या ओळखीतले एक गृहस्थ आहेत, तुम्हाला सांगायला ऐकायला आश्चर्य वाटेल की मागच्या पंचवीस वर्षात ते ड्रायव्हिंग करतात, परंतु त्यांनी मुंबईसारख्या ट्रॅफिकमध्ये एकदाही हॉर्न वाजवला नाही.
बर
म्हणजे ही अशक्य गोष्ट आहे का मुंबईसारख्या ट्रॅफिकमध्ये हॉर्न न वाजवताना गाडी चालवतं? तर अजिबात नाही. बरेच वर्ष माझा त्यांचा सहवास आहे, मी त्यांच्याबरोबर कितीतरी वेळा प्रवास केलेला आहे. त्यांचं तत्व तुम्ही म्हणालात तर एकच तत्व, योग्य तऱ्हेने योग्य वेगाने गाडी चालवणं आणि पहिले आप, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जा. या पद्धतीने जर गाडी चालवली तर कोणालाही हॉर्न वाजवायची आवश्यकता भासणार नाही.
बर म्हणजे केवळ सुशिक्षित न राहता सुसंस्कृतपणे प्रत्येकाने जर आपली जबाबदारी ओळखून एक देशाचा जबाबदार नागरिक असं समजून जर वाहन चालवलं तर मला वाटतं बऱ्याचशा समस्या यातल्या निराकरण होतील.
समस्या निराकरण नक्कीच होईल.
परंतु आपण हे सगळ्यांना तर काही करू शकत नाही, पण मग याच्याबद्दल ही जी वाहतूक समस्या आहे त्याबद्दल उपाययोजना कशा प्रकारे करता येतील?
उपाययोजना दोन तऱ्हेने आपल्याला करता येतील. एक शॉर्ट टर्म उपाययोजना, एक लॉंग टर्म उपाययोजना. शॉर्ट टर्म उपाययोजनामध्ये जशी वाहनांची गर्दी रस्त्यावरती कमी करण्याकरता आता काही प्रयोग चालू आहेत. उदाहरणार्थ सम आणि विषम गाड्या रस्त्यावरती आणणं, P one P to पार्किंगच्या बाबतीत तसं पण आहे, वाहनांच्या बाबतीत सायकल करता रस्ते तयार करणं.
बरोबर, P one P to पण आहे पार्किंगच्या बाबत पण किंवा वाहनांच्या
उदाहरणार्थ बी के सीमध्ये आपल्याकडे सायकल करता रस्ते आहेत. जो माणूस बी के सीमध्ये काम करतो त्याला बांद्रा किंवा कुर्ला स्टेशनला जाण्याकरता दीड ते दोन तास प्रवास करायला लागतो. हा सगळा प्रवास उदाहरणार्थ तिथे आपण काही सायकली ठेवल्या आणि तो सायकलने गेला तर योग्य तऱ्हेने सुरक्षितपणे तो लवकरात लवकर कामाच्या ठिकाणी जाऊ पोचू शकेल.
पोहोचू शकतो.
आणि आजकालच्या लोकांना किंवा मी सगळ्यांनाच म्हणेल, चालण्याची सवय ही अगदी बंद झालेली आहे. जो उठतो तो रिक्षा किंवा टॅक्सी किंवा बस पकडायला धावत असतो. मुंबई म्हणा किंवा वेगवेगळी शहरं जी आहेत त्याच्यात जर तुम्ही बघितलं तर जो धावतो तो कुठची तरी गाडी किंवा वाहन पकडण्याकरता धावतो. जी मंडळी समजा स्टेशनपासून दोन किंवा तीन किलोमीटर अंतरावरती चाल आहेत, त्यांनी बस रिक्षा न पकडताना चालत गेली तर त्यांना थोडासा व्यायाम पण होईल, जे काही ते वाहन वापरणार त्याचं प्रदूषण कमी होईल, गोंगाट कमी होईल. असे छोटे छोटे शॉर्ट टर्म उपाय आपल्याला नेहमीच करायला पाहिजे. लॉंग टर्म उपाय जर विचार केला तुम्ही तर त्याच्यामध्ये जेव्हा टाउन प्लॅनिंगची गोष्ट येते तेव्हा पुढच्या पन्नास ते साठ वर्षाचा लोकसंख्या, वाहनांची गती किती वाढेल, वाहनं किती वाढतील, या सगळ्याने या सगळ्यांचा सर्व सामान्य विचार करून त्याचं नियोजन केलं पाहिजे. एक उदाहरण तुम्हाला मी देतो की ठाण्याचा घोडबंदर रोड माझ्या समजुतीप्रमाणे एकवीस वर्षापूर्वी बांधला गेला. त्या रोडवरती सुरुवातीला एकही पूल नव्हता. नंतर जसजशी वाहनं वाढत गेली तसतसे एक पूल वाढला, एका वेळेला तीन पूल वाढले, नंतर पाच पूल वाढले. म्हणजे जिथे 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 सिग्नल आहेत तिथे तिथे आज पूल निर्माण झाले आणि त्या योगे सर्व वाहतुकीची व्यवस्था करण्यात आली. पण हेच जर कदाचित वीस वर्षापूर्वी जेव्हा तो रस्ता बांधला तेव्हा पैशाचे नियोजन करून हे केलं असतं तर करण्याची आवश्यकता आहे.
म्हणजे दूरदर्शीपणे तेव्हाच नियोजन करणं
हे असे उपाय शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म उपाय योजना हे माझ्या हिशोबाने आवश्यक आहे.
आवश्यक. आपण आत्ता उल्लेख केलात की लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म असे दोन उपाय होऊ शकतात, परंतु आपण म्हणतो की शहरीकरण वाढतंय, वाहनांची संख्या वाढते, तर याचबरोबर मला वाटतं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणजे पुण्यासारख्या शहराचा जर विचार केला की अनेक वेळेला त्याच्यावर आरोप केला जातो की जी तिथली शासकीय यंत्रणा आहे, पुणे महानगरपालिका आहे, त्यांनी तिथली जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर सुदृढ केली, लोकांना सोयीच्या पद्धतीने अतिशय कमी खर्चामध्ये ते दिली, तर कदाचित तिथे जी दुचाकी वाहनांची संख्या वाढली आहे त्याच्यावर सुद्धा बंधन येऊ शकेल.
बरोबर,
आपण काय सांगाल?
योग्य तऱ्हेने तुम्ही डिरेक्शनने जातात. सर्व मोठ्या शहरातला हा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे. रस्त्यावरती प्रचंड गाड्या वाह येत आहेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर तुम्ही सुदृढ केलीत तर मला वाटत नाही जी गाडीवाली लोक आहेत त्याच्या पन्नास टक्के लोक आपली गाडी घरी ठेवून त्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा उपयोग करतील. उदाहरणार्थ तुम्ही ट्रेन घ्या, बस घ्या, मुंबईसारख्या शहरामध्ये मेट्रो आहेत. या सगळ्या प्रकारच्या जर सुविधा लोकांना व्यवस्थितपणे दिल्या, म्हणजे सुरक्षितपणे आणि वेगवान दिल्या, तर का लोक त्याचा उपयोग करणार नाहीत?
मला वाटतं ही जशी प्रशासनाची जबाबदारी, तसंच एक नागरिक म्हणून सुद्धा समजा एका विभागातनं एका ठराविक अंतरावर किंवा एका ऑफिसमध्ये जर लोक जात असतील आणि एका भागात राहत असतील तर जसं शेअर टॅक्सी आहे तसं आपली खाजगी वाहन सुद्धा जर त्यांनी शेअर केलं चौघात पाच जणात मिळून तरी सुद्धा मला वाटतं परिणाम होईल.
बरोबर बरोबर हो ना. आज आजचं जर तुम्ही डेटा बघितला तर मुंबईमध्ये ऑक्युपन्सी लेव्हल गाडीची वन पॉईंट एट आहे, म्हणजे फक्त वन पॉईंट एट लोक त्या गाडीमध्ये असतात. हीच जर ऑक्युपन्सी लेव्हल आपण दोन किंवा तीन, मॅक्झिमम चारपर्यंत करू शकलो. आता आजकालच्या जमान्यामध्ये पुष्कळसे ॲप आलेत, त्याच्यावरती तुम्ही गाडीकरता बुकिंग करू शकता. उदाहरणार्थ मला इकडनं चर्चगेटला जायचं आहे तर कोण गाडीवाला आहे, तर रोटेशनमध्ये तुम्ही गाड्या वापरू शकता. त्या त्यामध्ये इंधना इंधनाची बचत होऊ शकते, वेळेची बचत होऊ शकते, पैशाची बचत होऊ शकते आणि वाहतूक समस्या ही याच्यावरती पूर्ण कंट्रोल येऊ शकतो. आज अशी परिस्थिती झाली की तुम्ही कुठच्याही कामाकरता जर वाह रस्त्याने निघालात तर तुम्ही केव्हा पोचाल याची शाश्वती राहिली नाही. मग तुमची महत्त्वाची मुलाखत असो, विमान पकडायचं असो, गाडी पकडायची असो, बाहेरगावी जाणारी ट्रेन पकडायची असो, किती वेळ लागेल आणि कशा पद्धतीने तुम्ही पोचाल, सरळ पोचाल, जिवंत पोचाल, तुमचं सामान व्यवस्थित पोचेल का नाही याची काहीही शाश्वती राहिली नाही आहे.
याच्याबद्दल म्हणजे ट्रॅफिक जॅममुळे अनेक समस्यांना म्हणा याला आपल्याला त्याला फेस करायला लागतं.
होय, फेस करायला लागतं.
परंतु याबाबतच एकूणच वाहतूक पोलीस आणि रस्ते वाहतूक अधिकारी आहेत किंवा शासनाच्या विविध एम एम आर मुंबईसारख्या शहराबद्दल बोलायचं तर एम एम आर डी सारखी संस्था आहे किंवा बी एम सी आहे, तर यांच्यात समन्वय मग कशा प्रकारे असला पाहिजे?
बरोबर. एक छोटं उदाहरण तुम्हाला मी देतो. म्युनिसिपालिटी रस्ता तयार करते, त्याच्यानंतर काही दिवसांनी टेलिफोनवाले म्हणा, त्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटीवाले म्हणा येऊन तो रस्ता वेगवेगळ्या कारणाकरता खोदायला सुरुवात करतात.
हां, म्हणजे एकच केलेला रस्ता अनेक कारणामुळे परत ट्रॅफिक अडचण होते, हा आहेच आहे.
बरोबर आहे. म्हणजे चांगला रस्ता खोदणं, लगेच खोदणं, महिन्यानंतर खोदणं यांच्यात योग्य समन्वय साधला.
परंतु हे सुद्धा ह्यांच्यात योग्य समन्वय साधला तर हे टाळता येईल. परंतु मग एकूणच याबद्दल आपण एक नागरिक म्हणून नागरिकांना काय संदेश द्याल या निमित्ताने?
संदेश असा आहे की वाहतूक निम नियमावली आणि सुरक्षित वाहन चालन या बाबतीत जनजागृती करणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे लहान मुलं, स्त्रिया, वृद्ध यांच्या बाबतीत आपण आदर राखला पाहिजे. जर तुम्हाला बदल अपेक्षित आहे तर नक्कीच तो स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. हीच गोष्ट आजच्या घडीला मी म्हणू शकेन.
बरं, धन्यवाद सर, आज तुम्ही इथे आलात आणि एकूणच या विषयावर जो प्रकाश टाकलात त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
आता वळूयात उर्वरित बातम्यांकडे. नवीन वर्ष उंबरठ्यावर येऊन ठेपलंय. या नूतन वर्षात करायचे अनेकानेक संकल्प सर्वांच्याच मनात येत आहेत. यापूर्वी एक नजर सरत्या वर्षावरही टाकणं गरजेचं आहे.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
दोन हजार पंधरा मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार, सन्मान.
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा संध्याकाळी साडेसात ते साडेआठ.
पुनर्प्रसारण एक जानेवारी दोन हजार सोळा सकाळी नऊ ते दहा आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या सुवर्णमहोत्सवी महाराष्ट्र प्रदेश अधिवेशनाचा आज समारोप होत आहे. सामाजिक कार्यकर्ते मिलिंद थत्ते आणि संदीप जाधव यांना आज प्रेरणा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ समाजसेवक गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. वयम संस्थेचे संस्थापक मिलिंद थत्ते, क्रीडा शिक्षक संदीप जाधव यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनीही यावेळी अभाविप संदर्भात आपले विचार मांडले. आमदार आशिष शेलार, ज्येष्ठ गायिका पद्मजा फेणाणी जोगळेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी कक्षाकडून नव्या पद्धतीनं खंडणी मागणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली. मुंबईतील घाटकोपर गृहबांधणीसाठी लागणारं साहित्य वितरण करणाऱ्या व्यक्तीकडे एस एम एसद्वारे दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आली. या व्यावसायिकावर पडलेल्या केंद्रीय अन्वेषण विभागाच्या धाडीचा उल्लेख करून ही धमकी दिली होती, असं पोलीस उपायुक्त धनंजय कुलकर्णी यांनी आज मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
विरोधी पथकाला एक तक्रार प्राप्त झाली होती. एक मुंबईमधले एक व्यावसायिक आहेत, त्यांना सातत्यानं एस एम एसद्वारे धमकीचे एस एम एस येत होते आणि त्यांच्याकडनं दोन करोड रुपयाची खंडणी मागितली जात होती. या संदर्भात प्राथमिक माहिती घेतली. त्यानंतर जाणीवपूर्वक आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा सापळा त्या ठिकाणी लावला आणि काल दोन आरोपींना घाटकोपर इथून आम्ही ताब्यात घेतलं.
साहित्यिकांनी वर्षभर जरूर ती साहित्य निर्मिती करावी, मात्र वर्षातील किमान पाच दिवस अथवा स्वतःच्या उत्पन्नाच्या पाच टक्के समाजासाठी देऊन सामाजिक भान आणि परिवर्तनाची जाण ठेवावी, अशी अपेक्षा साहित्यिक कलावंत संमेलनाचे अध्यक्ष वात्रट टीकाकार रामदास फुटाणे यांनी व्यक्त केली आहे. पुण्यात साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित पंधराव्या साहित्यिक कलावंत संमेलनात ते बोलत होते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या हस्ते काल या संमेलनाचं उद्घाटन झालं. महाराष्ट्राला साहित्यिक कलावंतांचा समृद्ध वारसा आहे. साहित्यिक, राजकारणी आणि कलावंतांनी पुन्हा एकदा एकत्र येण्याची गरज असल्याचं मत मुंडे यांनी यावेळी व्यक्त केलं. महापौर दत्तात्रय धनकवडे, फ मु शिंदे, दिलीप बराटे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ हिंदी चित्रपट अभिनेत्री साधना यांच्या पार्थिव देहावर आज मुंबईत सांताक्रूझ इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. वहिदा रेहमान, हेलन, सलीम खान, रझा मुराद, अन्नू कपूर, दीप्ती नवल, तबस्सुम, सरोज खान, पूनम सिन्हा आदी चित्रपटसृष्टीतील कलावंत तसंच शायना एनसी आणि इतर राजकीय नेत्यांनी साधना यांना आदरांजली अर्पण केली. काल मुंबईत त्यांचं निधन झालं होतं. साठ आणि सत्तरच्या दशकात आपल्या अभिनयानं हिंदी चित्रपट रसिकांवर गारूड करणाऱ्या साधना बऱ्याच वर्षांपासून सार्वजनिक जीवनापासून दूर होत्या. हवामान. देशभरात उत्तरेकडील भागासह अनेक ठिकाणी थंडीचा कडाका कायम आहे. राजस्थान, पंजाब, हरियाणामध्येही कडाक्याची थंडी जाणवत आहे. हिमाचल प्रदेशमध्येही थंडीचा कडाका वाढला आहे. सध्या कडाक्याच्या थंडीनं विदर्भात मुक्काम ठोकला आहे. यामुळे लोकरी कपड्यांच्या खरेदीची लगबग वाढली असून रात्रीच्या वेळी शेकोटीचा सहारा घेण्याकडेही कल वाढल्याचं दिसत आहे. आज पहाटे गोंदिया इथं मोसमातल्या सर्वात कमी म्हणजेच सहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर राज्यात काल नांदेड इथं चार पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी तापमानाची नोंद झाली. येत्या अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील. तसंच मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी थंडीची लाट राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तेहतीस किमान सतरा, नागपूर पंचवीस आणि आठ, पुणे सत्तावीस आणि सात, औरंगाबाद सव्वीस आणि नऊ, नाशिक सव्वीस आणि सात, कोल्हापूर अठ्ठावीस आणि पंधरा, रत्नागिरी तेहतीस आणि एकोणीस, सोलापूर तीस आणि तेरा आणि अमरावती कमाल पंचवीस आणि किमान दहा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाकिस्तान भेटीचं आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वागत. पंतप्रधान मोदी मन की बात कार्यक्रमाद्वारे उद्या सकाळी अकरा वाजता जनतेशी साधणार संवाद. इसिसमध्ये कथितरित्या भरती होण्यासाठी निघालेल्या तिघा युवकांना एटीएस पथकाकडून नागपुरात अटक. विधान परिषदेच्या नागपूर जागेवर भाजपाचे गिरीश व्यास बिनविरोध, उर्वरित सात जागांसाठी उद्या मतदान. बहारों की मलिका अभिनेत्री साधना अनंतात विलीन. आणि नांदेड गारठलं, मराठवाडा आणि विदर्भात थंडीची लाट राहण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.